श्री गणेशाय नमः. कानडीने केला मराठा भ्रतार, एकाचे उत्तर एका नये. तैसे मज नको करू कमळापती, देई या संगती सज्जनांची. तिने पाचारिले इलबा म्हणून, एरू पळे आन झाली आता. तुका म्हणे एरा एरा जे विच्छिन्न, तेथे वाढे सिन सुखापोटी. एका कानडी स्त्रीने मराठा नवरा केला, त्यामुळे काय घोटाळा झाला ते तुकाराम महाराज सांगतात. तिने कानडीत बोलावे आणि त्याने भलते समजावे, आणि नवरा मराठीत बोलला तर तिने भलताच अर्थ घ्यावा. असे म्हणून ते देवाला विनवतात, हे देवा, तुम्ही माझी अशी अवस्था करू नका, मला संतांची संगत द्या, म्हणजे एकमेकांचे बोलणे आम्हाला कळेल. एका वेळेला त्या कानडी बायकोने इलबा असे म्हणून त्याला बोलावले. त्याला वाटले ती आपल्याला बाबा म्हणते आणि शपथ घालते, म्हणून तो तिच्यापासून दूर पळू लागला. अशा विसंगत लोकांच्या एकत्र येण्याने सुखाऐवजी सीनच वाढतो. म्हणून ते देवाला म्हणतात, भलत्या संगतीत मला टाकू नको. ओम.